नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आज घेऊन आले आहे अजून एक वेगळी रेसिपी. चला तर मग तुम्हाला आता दिसतच असेल की आपण मस्तपैकी जे सफेद वाटाणे म्हणतो आपण त्याला पांढरे वाटाणे आणि काही बटाटे उकडून घेतले होते. तुम्हाला मी जवळून दाखवते. हे बघा, असे मस्तपैकी ते उकडलेले आहेत. आता आपल्याला याचा बनवायचा आहे रगडा. आता गावाकडे आल्यानंतर जे जे आयटम मी बनवले होते ते सगळे आयटम रिपीट झालेत, पण त्यातले काही मी तुम्हाला दाखवलेत, काहींचे तर मी व्हिडिओसुद्धा बनवले नाही कारण ते रिपिटेटिव्ह होत आहेत म्हणून. चला तर आता मस्त याचा रगडा बनवूयात. बटाटे जे जे होते ते आता सोलून घेतलेत आणि वाटाणे थोडेसे स्मॅश करून घेतले. आता मागच्या वेळेस मी तुम्हाला चिंच आणि गुळाची चटणी शिकवली होती. तर आता याच्यामध्ये मी काय केलं की चिंच, गूळ आणि ओली खजूर जी आहे ना आपली डेट्स, ते मी भिजत घातले होते. हे बघा, आता याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल चिंच आहे, त्यानंतर खजूर आहे आणि गूळ आहे. हे मस्तपैकी आपण काय केलं, भिजवलेलं आहे. आता याची आपण चटणी बनवणार आहोत, खजूरची चटणी. चला तर आता ही चटणी बनवण्यासाठी आपण काय करूया, सगळ्यात अगोदर हे जी गोष्ट आहे ही आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. मला ही चटणी बनवायला जास्त आवडते चिंच आणि गुळाच्या चटणीपेक्षा, कारण त्याला आपण कंटिन्युअसली काय करतो की कढईमध्ये गरम करतो, त्यानंतर चाळणीतून गाळून घेतो किंवा त्याचा पूर्ण पल्प काढतो, पुन्हा डबल टिबल ती प्रोसेस करतो, मग ती जरा मला हेक्टिक वाटते. त्यापेक्षा ही प्रोसेस जराशी इझी आहे. म्हणजे मी तुम्हाला मागच्या वेळेस त्या पद्धतीने सांगितलं, यावेळेस आता या पद्धतीने सांगते की मिक्सरचा यूज करून तुम्ही जे काही भिजवलं आहे ते सगळं भिजलेले पदार्थ आपण काय करायचे, एका मिक्सर जारमध्ये घ्यायचे आणि ते मग थोडं पाणी घालून आपण मिक्सरमधून वाटून काढायचे, जेणेकरून त्यातलं ऑलरेडी सगळं काय होतं एकदम मिक्सचर स्मूथ होऊन जातं आणि आपल्याला जास्त वेळ लागत नाही मग चटणी करण्यासाठी किंवा गाळण्यासाठी. हे बघा, मस्तपैकी असा पल्प तयार झाला आहे. तर तो आपण काय करूयात, आपल्या गाळणीमध्ये काढून घेऊयात आणि त्याला असं मस्तपैकी स्पूनने आपण हलवून सगळा पल्प खाली गोळा करूयात. ही प्रोसेस जराशी सोपी आहे, मग याच्यामध्ये गॅसचा यूज होत नाही आणि इझिली होऊन जाते. चला तर आता जोपर्यंत हा सगळा पल्प आपण थोडा थोडा करून ह्या चाळणीतून काढून घेतोय तोपर्यंत मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, हे ते वाटाणे आहेत जे आपण काय केले, व्यवस्थित स्मॅश केले. आता मी हे चमच्याच्याच हेल्पने केले, तुम्ही पाहिजे असेल तर जे पावभाजीचा आपण स्मॅशर यूज करतो त्याने करू शकतात किंवा इलेक्ट्रिक ब्लेंडर असेल तर त्याने पण, पण रगड्यामध्ये कसं असं थोडंसं ओबडधोबड असलेलंच छान वाटतं, त्यामुळे मग मी चमच्याने केला. आता मी काय केलं, कढईमध्ये तेल गरम केलं, त्यात थोडेसे जिरे घातले, त्यानंतर मी त्याच्यात हिंग टाकलं आहे, त्यानंतर आता मी त्याच्यामध्ये टाकते आहे थोडीशी हळद, त्यानंतर ना आता मी त्याच्यामध्ये आपलं घरचं लाल तिखट आणि मीठ टाकलेलं आहे. आता हे छान पद्धतीने मिक्स केलं आणि त्याच्यात हा रगडा मी काय केला आतमध्ये टाकता, एकदम प्लेन रगडा मी बनवत आहे.
आणि ह्याच्यात थोडं थोडं करून आपलं सगळं मिक्सर टाकलं. त्यानंतर थोडंसं पाणी ॲड केलं. तुमच्या रगड्यात जर पाणी असेल तर कम्प्लिटली तेच यूज करायचं आहे. जर पूर्ण रगड्याने ते पाणी सोकून घेतलेलं असेल तर तुम्ही थोडं वरून पाणी ॲड करू शकतात त्याच्यामध्ये. आणि करावंच लागतं. आता किती पाणी तुम्ही रगड्यामध्ये टाकलं तर तो थंड झाला की तो पुन्हा घट्ट होतो, त्याला पुन्हा तुम्हाला मेल्ट करण्यासाठी थोडंसं पाणी ॲड करावंच लागतं वेळोवेळी. चला तर आता ह्या रगड्यामध्ये मी पाणी ॲड केलं, मस्तपैकी त्याला छान घोटून घेतलं. आता ह्याच्यामध्ये काय करूयात आपण, आपल्याला हव्या असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत किंवा मसाले आहेत ते सुद्धा ॲड करूयात. आता थोडंसं पुन्हा एकदा पाणी मी त्याच्यात ॲड केलं. आता छान पद्धतीने त्याच्यामध्ये आपण पाणी ॲड करून त्याला मिक्स करून घेऊयात. एकजीव झाल्यानंतर ना मग आपण आपल्याला जे बाकीचे स्पायसेस टाकायचे ते आपण ॲड करूयात. आता याच्यामध्ये आपण टाकतो आहोत चाट मसाला. थोडासा चाट मसाला मी त्याच्यामध्ये ॲड केला आणि त्यानंतर ना मी त्याच्यामध्ये थोडंसं आपलं जिरा पावडर ॲड केली. त्यानंतर थोडंसं आमचूर पावडरसुद्धा मी त्याच्यामध्ये टाकलेली आहे. हे टोटली चाट जो आहे ना तो आपल्या आपल्या चॉईसनुसार कोणाला काय आवडतं त्यानुसार तुम्ही ते ॲड करू शकतात. चला तर आता हे ॲड करून झाल्यानंतर ना मसाले त्याच्यात सगळे, आता आपण काय करूयात, चटणी बनवूयात. लास्ट टाईम आपण 2-3 व्हिडिओ बघितले पाणीपुरीच्या वगैरे की आपण पाणीपुरीचं पाणी बनवलेलं. पाणीपुरी इथे माहेरी आल्यानंतर सुद्धा झाली होती, त्याचा मी अजिबातही व्हिडिओ बनवलेला नाही आहे, कारण मग आता किती वेळा तेच तेच आपण टाकणार. तर मग ह्यावेळेस मी ठरवलं की पाणीपुरीला आपण जे तिखट पाणी करतो त्यापेक्षा आपण हिरवी चटणी करूयात. मग मी त्यासाठी खूप सारी कोथिंबीर, खूप सारा पुदिना, आलं, त्यानंतर लसूण, हिरवी मिरची आणि फुटाणे घेतलेत. तर चला पुन्हा मिक्सर जार घेतला आहे, त्यात खूप सारा पुदिना घातला, त्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण काय करूयात, थोडंसं लसूण घालू, त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालूयात अद्रक. आता त्याच्यामध्ये जात आहेत मिरच्या, हिरव्या मिरच्या घालायच्या तुमच्या टेस्टनुसार, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्या पद्धतीने. आणि त्यानंतर लास्टला मी त्याच्यामध्ये थोडेसे फुटाणे घातले. आता बघा तुम्हाला ती चटणी थोडीशी घट्टसर हवी असते ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही घट्ट करण्यासाठी फुटाणे किंवा मग जे आपण भुजिया खातो ना बाहेर आलू भुजी, तर ती शेव घालू शकतात किंवा आईस क्यूब घालू शकतात. त्यानंतर ना आता मी ह्याच्यामध्ये ॲड केले होते जिरे, मीठ, थोडासा चाट मसाला आणि हे बघा आईस क्यूब. ज्याने काय होईल, ते एकजीव व्हायला मदत होईल आणि थोडी अशी घट्टसर होईल. आता मी वाटून घेतलं आधी थोडंसं ओबडधोबड, त्यानंतर ना मी त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळलेलं आहे. आता व्यवस्थित लिंबू पिळल्यानंतर ना पुन्हा एकदा ह्याला आपण मिक्सरमधून काढूयात. ही चटणी घट्ट करण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे भाजलेले घालू शकतात किंवा मग त्याला ऑप्शन तुम्ही फुटाणे घालू शकतात किंवा त्याला आलू भुजीला जी शेव खातो आपण बाहेर ती घालू शकतात. त्यांनी ती अशी थोडीशी घट्टसर होते जशी तुम्ही बाहेर खातात. बऱ्याच वेळा असं होतं की फ्रेंड्स पण माझ्या म्हणतात की घरी ती अशी घट्टसर चटणी होत नाही, तर ते या पद्धतीने ते या गोष्टी यूज करतात, त्यामुळे ती घट्ट होते. हे बघा आपली चटणीसुद्धा जी आपण केली होती खजूरची वगैरे, ती पण रेडी झालेली आहे आंबट गोड चटणी. आता ती तुम्ही अशीच खाऊ शकता, ती सुद्धा खूप सुंदर लागते. पण जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायची असेल तर मग तुम्ही तेल घ्यायचं पॅनमध्ये, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, हिंग, चाट मसाला हे ॲड करायचं, जिरा पावडर ॲड करायची आणि त्याला असं त्या चटणीला तडका द्यायचा थोडासा आणि मग मीठ टाकायचं थोडंसं वरून. आता हे का तर तुम्हाला ही चटणी खूप जास्त दिवस चालवायची आहे तर त्या केसमध्ये तुम्ही या पद्धतीने करू शकता. ही मी थोडीशी सुंठ पावडर टाकली, मला सुंठ पावडरचा फ्लेवर आवडतो याच्यामध्ये म्हणून. आणि त्यानंतर आपण ही गाळलेली जी चटणी आहे ती टाकली. ही फोडणी द्यावीच असा काही आग्रह नाही आहे, तुम्ही जर ॲट अ टाईम ती संपवणार असाल तर ती ॲज it is वापरली तरी चालेल, त्यात कुठलीही गोष्ट ॲड करायची गरज पडत नाही. खूप सुंदर ती चटणी लागते, तुम्ही तशीच कच्च्या चटणीत पण वस्तू टाकू शकतात. चला तर आता खूप सारा कांदा कट केलेला आहे, टोमॅटो कट केलेला आहे, कोथिंबीर कट केलेली आहे. आता ही आपली खजूरची इमली चटणी रेडी झालेली आहे, रगडा रेडी आहे, शेव आणलेली आहे, त्यानंतर बुंदी आणलेली आहे, खारी बुंदी, थोडंसं दही आहे, त्यानंतर हिरवी चटणी आहे. हा मसाला सगळा मी रेडी करून ठेवलेला आहे, चाट मसाला, धना पावडर एकत्र करून. तर आता रगडा म्हणजे काय की याच्यामध्ये सगळ्या ह्या गोष्टी तुम्ही ॲड करून कांदा, टोमॅटो वगैरे प्लेन खाऊ शकतात किंवा पापडी चाट, त्यातच पापडी जाते एक्स्ट्रा गोष्ट. आता ह्या पापडी टाकली, पापडी चाट झाली, पापडी नसती टाकली तर रगडा झाला असता. आणि अजून यापेक्षा वेगळी गोष्ट म्हणजे तुम्ही आलू टिक्की जर बनवली मस्तपैकी आलू बॉईल करून वगैरे तर टिक्की चाट होतो, समोसा बरोबर खाल्ला तर समोसा चाट होतो. तुम्ही पाहिजे तसं तुमच्या फ्लेवरनुसार तुम्ही त्याला चेंज करून टेस्टमध्ये किंवा मग फ्लेवरमध्ये तुम्ही चेंजेस करून खाऊ शकतात. चला तर आता या ठिकाणी मी तसं तुम्हाला म्हटलंच अगोदर की पाणीपुरीही झाली होती आदल्याच दिवशी, त्याच्यामुळे पाणीपुरीच्या काही पुऱ्या ज्या होत्या त्या रिमेनिंग होत्या. मग म्हटलं की रगडा खायचाच आहे तर त्यात आपण त्या पुऱ्या यूज करूयात. मस्तपैकी आता मी काय केलं, याच्यामध्ये पुरी स्क्वॅश केली, त्यानंतर मी त्याच्यामध्ये घेतलेला आहे रगडा, मग त्यावर टाकलेला आहे खूप सारा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर ना, जसं आपण चाट बाहेर गाडीवर खातो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर थोडासा चाट मसाला पेरते आहे. ॲक्च्युली झालं काय की बराच वेळ थांबल्यामुळे तो रगडा पुन्हा घट्टसर झाला आहे. तुम्ही तो प्रत्येक वेळेस तुम्हाला घेताना तो गरम करून खावा लागतो. ज्यावेळेस आपण बाहेर खातो ना चाटवाल्याकडे, तो कंटिन्यू गॅसवर असतो आणि पाणी टाकून तो त्याला पातळ करत असतो, तुम्ही बघितलंच असेल. चला तर थोडा चाट मसाला टाकल्यानंतर आपण रेडी केलेली हिरवी मिरची, त्याच्या मिरचीची चटणी मी त्याच्यावर टाकलेली आहे. त्यानंतर मिंटची चटणी होती ती, त्यावर आता आपण थोडंसं गोड आपलं तयार केलेलं पाणी टाकलं आहे. त्यानंतर आता बुंदी टाकली आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यावर थोडीशी शेव पेरून घेऊयात. आणि यानंतर ना ऑप्शनल, जर तुम्हाला दही आवडत असेल तर तुम्ही त्याच्यावर दही घेऊ शकता, जर तुम्हाला दही आवडत नसेल तर तुम्ही नाही घेतलं तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला अजून तिखट हवं असेल तर तुम्ही वरून थोडंसं तिखट, लाल तिखट वगैरे पेरून खाऊ शकतात. चला तर अशा पद्धतीने आपला रगडा रेडी झालेला आहे. चला तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन मी पुन्हा एकदा तुमच्या भेटीला येईल. आता तोपर्यंत बाय बाय.